नमस्कार मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, परवा मी यापूर्वी एक व्हिडिओ पाठवला होता ज्याच्यामध्ये आमचं एक बोकड बीटल हे मेलं असा त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. मित्रांनो, आम्ही त्याचा अभ्यास केला, आम्हाला ते पाहायचं होतं कशानं मेलं. तर ते बोकड आम्ही कापलं आणि त्या का कापलं कशासाठी, तर ते काय झालं आहे बघायचं होतं. आणि कापल्यानंतर त्याच्या जठरामध्ये हे आम्ही जे शेडनेट बांधलेलं आहे, हे पहा, हे पहा, ह्या हे शेडनेटचे तुकडे त्याच्या जठरामध्ये सापडले. आणि हे पहा, ह्या ठिकाणी जे हे लोंबतं आहे इथलं त्यांनी खाल्लेलं असावं, हे खाली पडलेलं आहे, हे तुकडे खाली पडलेत, हे पहा. आणि या या वि विभागामध्ये म्हणजे याच्यात आम्ही त्याला कोंडत होतो आणि हे खाल्ल्यामुळं तर मित्रांनो, शेडनेट बांधणंसुद्धा किती घातक ठरू शकतं. हे पहा, ह्या ह्या बाजूला काही झालेलं नाही, पण ज्याला आम्ही ज्या ह्याच्यात कोंडत होतो तिथं मात्र हे शेडनेट असं त्यानं कुरतडून खाल्लेलं आहे. हे पहा, दिसतं इथं. आणि ते ज्यावेळेला आम्ही त्याचं कापून ते जठर बघितलं, त्या जठरामध्ये त्याचे साधारण एक किलोपर्यंतचा गोळा त्याच्या पोटामध्ये निघाला आणि त्याच्यामुळं ते वारलेलं आहे. तर मित्रांनो, आज आम्ही हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पाहतोय, म्हणजे बंदिस्त शेळीपालन करणारे लोक असं शेडनेट बांधलेलं मी बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे. पण हे बोकडासारखे जे म्हणजे शेळ्यामध्ये जे बोकडं असतात ते उडी मारून खातात आणि त्याच्यामुळं असा धोका होऊ शकतो हे आम्हाला बघायला मिळालं. तर तुम्ही हे आमचं मत बरोबर आहे का हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता आम्ही हे वर टाकायला लागलो आहे, टाका हे वर टाका ते, हे बा, ह्या आज ते आम्ही काढून टाकतोय शेडनेट, किंवा त्याच्या तोंडाला येणार नाही अशा पद्धतीनं वर लटकावा, ते टाका, ते वर बांधा किंवा वर लटकावा, जेणेकरून ते शेळ्यांच्या तोंडाला येणार नाही किंवा बोकडाच्या. आणि विशेषतः असं दिसून येतं आहे की ज्या ठिकाणी आम्ही शेळ्या कोंडतोय, ह्या पहा, या विभागात आम्ही शेळ्या कोंडतोय, तर इथं शेडनेट कुरतडलं नाही. हे पहा, इकडे बघा, हे पहा, व्यवस्थित आहे जिथं शेळ्या. आणि नेमकं ज्या विभागात आम्ही बोकड कोंडत होतो त्या ठिकाणी मात्र इथं त्यानं कुरतडलं आहे. पहा, हे दिस दिसतंय.
तर बंदिस्त शेळी पालन करणाऱ्यांनी ही एक काळजी घेतली पाहिजे असं एक माझं मत आहे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. नमस्कार.